मुंबईतल्या सर्व नामांकित हॉस्पिटलांना माझी हात जोडून विनंती आहे, पेशंटचं बिल रिकव्हर करण्यासाठी त्यांना धमकावू नका. पेशंट तुमचा मरू शकतो या भाषेमध्ये त्यांना सांगू नका. तात्काळ पैसे भरा आणि घाबरून पैसे उकळण्याचा हा जो तुमचा धंदा सुरू आहे त्याला कुठेतरी लगाम घाला. हिंदुजा हॉस्पिटलला माझी हात जोडून विनंती आहे, मला लवकर तिथे यावं लागेल. खूप जणांच्या तक्रारी माझ्याकडे शिवसेना भवनामधल्या जनता दरबारमध्ये रोज येत असतात. एखादं 25 लाखाचं पॅकेज घेतल्यानंतर तुमच्याकडनं डॉक्टरांकडनं चुका होत आहेत, त्याच्यानंतर दुसरं ऑपरेशन केलं जात आहे, त्याचे पैसे तुम्ही उकळताय. एखादं 25 लाखाचं पॅकेज असेल तर त्याच्यामध्ये जो खर्च आहे तो जास्तीत जास्त 5 ते 6 लाख असतो. 25 लाखामधले 5 लाख तुमचे आणि 20 लाख हे निव्वळ प्रॉफिट असतं, हे मला माहिती आहे. मुंबईतल्या जेवढ्या पण नामांकित हॉस्पिटल मधला जो चार्ज आहे 65 to 70% हे तुमचं मार्जिन आहे, प्रॉफिटेबल मार्जिन आहे आणि हे सर्रासपणे पेशंटला लुटण्याचं काम सुरू आहे. पण हिंदुजामधले मी प्रकार बघतोय की ज्यांना जे अडाणी लोक असतात, इमर्जन्सीमध्ये ज्यांना यावं लागतं तुमच्या हॉस्पिटलमध्ये ओपीडी मध्ये, त्यांना तुम्ही एक दिवसाचं फक्त टेस्ट करायची असते, त्यांना घाबरून तुम्ही 8 दिवस ऍडमिट करता. त्यांच्याकडे ते पैसे नसतात. 1 लाखाचं बिल झालं तिथे तुम्ही त्यांच्याकडनं 6 लाख वसूल करताय. त्यांची ऐपतच नसताना तुम्ही त्यांना अशा पद्धतीने घाबरवता की त्यांनी आपलं घर विकावं, आपलं सोनं विकावं, प्रॉपर्टी विकावी आणि कसं तरी तुम्हाला पैसे आणून द्यावे. डिस्चार्जच्या वेळी पुन्हा सांगता की तुम्ही जर पैसे भरले नाही तर तुम्हाला तुमचा मुलगा एखाद वेळी मरू शकतो, अशा पद्धतीने घाबरवण्यात येतो. आता या तिघांकडे बघितल्यानंतर त्यांच्याकडे जर खरंच पैसे नसते, फक्त ओपीडी मध्ये गेल्यानंतर जर त्यांच्या मुलाला तुम्ही आता आयसीयू मधनं बाहेर काढून जे तुम्ही त्यांना सांगितलं डॉक्टरांनी, जे कोणी डॉक्टर म्हणजे देवच, त्याबद्दल वाद नाही, हिंदुजा असू दे, नानावटी असू दे किंवा हिरानंदानी असू दे किंवा जेवढे पण खासगी हॉस्पिटल असतील त्यांचे डॉक्टर हे देवच आहेत, वाद माझा त्याचा नाहीये. पण तुम्ही जे अव्वाच्या सव्वा बिल लावून जे तुम्ही घाबरवताय आणि मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मी खरंच तुम्हाला सांगतोय की जेवढे पण हे पॅकेज देत आहेत, समजा 10 लाखाचं बिल झालं तर त्यातला खर्च जो असतो 3 ते 3.5 लाख असतो, उरलेले त्यांचे जे 6 ते 6.5 लाख असतात ते त्यांचं प्रॉफिट असतं. मग कोणताही दिग्गज कितीही असू दे, पण हॉस्पिटलमध्ये सर्रासपणे पेशंटला लुटण्याचं काम सुरू आहे. त्यांची चूक एकच आहे की त्या तिथे खासगी हॉस्पिटलमध्ये हिंदुजामध्ये गेले, त्यांनी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये किंवा पालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे होतं, पण इमर्जन्सीमध्ये ते हिंदुजामध्ये गेले आणि तिथे चुकलं त्यांचं.
ठीक आहे, त्यांना एक दिवसाचा टेस्ट करायची होती, पण नंतर 8 दिवसाचे पैसे त्यांच्याकडे नव्हते, त्यांनी सोडून द्यायचं होतं. सांगायचं होतं तुम्ही केएम मध्ये जा, जे जे मध्ये जा, सायन मध्ये जा, राजावाडीमध्ये जा, वेदर कुठे पण त्यांना जायचं होतं, त्यांना सोडायला पाहिजे होतं. पण तुम्ही त्यांना अशा पद्धतीने घाबरवलं की त्या खूप सिरियस आहे, काही करून त्याला ऍडमिट करावं लागेल. नव्हती त्यांची कॅपॅसिटी. त्यांनी तो कॉल घेऊ द्या ना की बाबा नाही आहे, एवढा एवढा खर्च होऊ शकतो, आम्ही नाही ठेवू शकत, तुम्ही दुसरीकडे ऍडमिट करा. ऍक्च्युली पेशंटला वाचवण्याचं प्रत्येक हॉस्पिटलचं काम आहे, पण पैसे उकळण्याचं तुमचं काम नाही आहे. हॉस्पिटल आहे, बिल आहे, भरलं पाहिजे, पण ते बिलला काहीतरी लिमिट असेल की नाही? तर त्याच्यामुळे हा विचार करा. माझे फोन मी सीओना जे रॉय आहेत त्यांना मी करतोय. त्याच्या आधी मला बऱ्याच कंप्लेंट आलेल्या आहेत. सर्व खाजगी हॉस्पिटलमध्ये मी लवकरच व्हिजिट करणार आहे आणि त्यावेळी मला कळेल की पेशंटच्या बद्दल ज्या तक्रारी आहेत, ज्या मला माझ्याकडे आलेल्या आहेत, त्यासाठी मी लवकरच प्रत्येक खाजगी हॉस्पिटलमध्ये व्हिजिट करतोय, मी येतोय.
Yeah.